शिवाजी विद्यापीठाच्या MA mass communication आणि BA film making विभागाच्या वतीने ध्वनी रचना आणि कला दिग्दर्शन या विषयांवर एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेच्या पहिल्या सत्रामध्ये प्रसिद्ध म्युझिक कंपोजर ऐश्वर्य मालगावे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी प्रेक्षकांच्या भावना जागृत करण्यासाठी आणि प्रतिबिंबित करण्यासाठी चित्रपटांमध्ये ध्वनी रचना महत्त्वपूर्ण आहे आणि या आशयाला अनुसरून संगीत निर्मितीत वेगवेगळे प्रयोग करण्यात येतात असे मत व्यक्त केले. या कार्यशाळेच्या दुसऱ्या सत्रामध्ये प्रसिद्ध कला दिग्दर्शक विपुल हळदणकर यांनी विद्यार्थ्यांना आर्ट डिझायनिंगविषयी माहिती सांगितली. यावेळी त्यांनी चित्रपटांना प्रवाही ठेवण्यासाठी कला दिग्दर्शन अनिवार्य आहे. दिग्दर्शकाची आणि कथेची भूक कला दिग्दर्शकाला ओळखता आली पाहिजे असं मत व्यक्त केलं. या कार्यशाळेमध्ये अधिविभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव, प्राध्यापिका सुमेधा साळुंखे, प्राध्यापक जयप्रकाश पाटील, प्राध्यापक अनुप जत्राटकर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.